मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, एका झटक्यात डी ए पंधरा टक्क्यांनी वाढला आणि सात महिन्यांची थकबाकी एकाच वेळी मिळणार. डी हाईक न्यूज दोन हजार चोवीस आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलेलो आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, तुम्ही सरकारी कर्मचारी असाल तर ही बातमी तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे, कारण सरकारने जाहीर केले आहे की डी ए आता पंधरा टक्के वाढवला जाईल आणि सोबत सात महिन्यांची थकबाकी देखील दिली जाईल. त्यामुळे कर्मचाऱ्यांना लाखोचा दिलासा मिळणार आहे. केंद्रीय पेन्शनधारकांसाठी मोठी बातमी येत आहे. सरकारने नवीन वर्षात त्यांच्या महागाईत भरघोस वाढ केली आहे. त्यांच्या महागाईचा दिलासा हा hike D A hike news पंधरा टक्क्यांनी वाढला आहे. या वाढीचा लाभ पाचव्या वेतन आयोगाअंतर्गत येणाऱ्या कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. सरकारने ही वाढ एक जुलै दोन हजार तेवीस पासून लागू केली आहे. या वाढीनंतर आता कर्मचाऱ्यांचा महागाई दिलासा चारशे बारा टक्क्यांनी वरून चारशे सत्तावीस टक्के झाला आहे. वाढीव महागाई दिलासा मिळेल. मित्रांनो, केंद्र सरकारचे संचालक रवींद्र कुमार यांच्या मते केंद्रीय भविष्य निर्वाह निधी म्हणजे सी पी एफच्या लाभार्थ्यांच्या महागाई सवलतीत वाढीला राष्ट्रपतीची मंजुरी मिळालेली आहे. आता त्यांना वाढीव महागाई सवलत देण्यात येणार आहे. जे मृत सी पी एफ लाभार्थी, विधवा आणि पात्र आश्रित मुले आहेत त्यांना या वाढीचा लाभ मिळेल. रवींद्र कुमार यांच्या म्हणण्यानुसार बँका पेन्शन विभागासह पेन्शनधारकांच्या महागाई रिलीफची गणना करतील. तसेच जे भारतीय लेखापरीक्षण आणि लेखा विभागात आहेत त्यांच्या माहितीसाठी नमूद करणे आवश्यक आहे की कॅग यांच्याशी सल्लामसलत केल्यानंतर हा आदेश काढण्यात आला आहे. आम्ही तुम्हाला सांगतो की महागाई सवलत एकोणीसशे साठ ते एकोणीसशे पंच्याऐंशी या काळात निवृत्त झालेल्या म्हणजे सातव्या वेतन आयोगासाठी आहे. त्यांना गट ए, बी, सी आणि डी नुसार अनुदानाची रक्कम मिळत आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.